आहे ना.
पाहू दे बरं किती आहे तर. किती आलं कुठं दाखवतो म्हणा बिल. अरे ती ह्या मायची खटखट, सोळा हजार सोळा हजार रुपये बिल आलं मला एका महिन्याचा. च्या मायले, मा घरी काय काय कंपनी आहे का कोणती, काय मिल आहे का मा घरी? अरे बाप रे बाप.
बंडू, या वर्षी का पुरीचं लग्न करायचा विचार चालू आहे, पण काय राजा चांगल्या सोयरीकाच नाही येऊ लागल्या म्हणलं.
बंडू तसं नसते ना ते, तुझ्या अपेक्षा काय पहिले हे सांगा लागेल ना.
माय रामचंद्र भाऊजी जास्त घाई नका करता बाबा लग्नाची. हा चांगला पाहून द्या म्हणलं, नाही तर काय आहे एखाद्या म्हणलं बेवड्या जर घरी पडली ना तर बस पोरीचं वनच होते म्हणलं.
नाही हो ना वहिनी, मा घरची मला आताच म्हणे ना त्या बंडू भाऊजीची भेट घ्या म्हणे आणि त्याली एखादी चांगली सोयरीक पाल लावा म्हणे, आपल्यासाठी पाहतात म्हणे ते.
अरे काय ले का रामचंद्र माणूस आहे का तू? हा हप्ता भरा म्हणलं आधी जर भेटला असता ना तर एक नंबर पोरग होता ना लेका. हा झालं म्हणलं त्याचं आता सांग काय करतो. पोरग म्हणलं इंजिनियर होतं ना ते, पुण्याले म्हणलं पुण्याला कंपनीत मी चांगल्या जॉबर होतं ना ते.
माय खरंच म्हणलं भाऊजी, आणि पोरग म्हणलं पाहिले चांगलं साजरं होतं म्हणलं ते जमत होतं बाबा, हुंडाईने घेतला म्हणलं ते ना काहीच. त्या पोरीचं तर म्हणलं बाबा नशीबच खुललं.
वहिनी लय पोरं पडून आहेत म्हणलं, एखादं आपल्याला बी चांगलं भेटूनच जाते, पाहिजा तुम्ही नाही तर.
अरे लाईट बिल घ्या हो बंडू भाऊ तुमचं. पार्वती होय बरं पाय बरं, लाईन म्हणून आला वाटते बा बिल घेऊन. किती आलं आणि काय आलं ते बिल?
हो हो पाहतो.
अरे हो बंडू भाऊ बिल आलं म्हटलं बिल तुमचं.
बोला बापा लाईनमन साहेब, किती आलं म्हणलं बिल?
आता वहिनी काय सांगा किती आलं तर तुम्ही पाहूनच घ्या ना.
अहो लाईनमन साहेब म्हणलं ते मागच्या यातलं म्हणलं तुम्ही ते बिल कमीच तर केलं नाही हो, लागून आलं ना ते बिल. हा आपण म्हणलं ते बिल दुरुस्तीचा अर्ज दिला होता तरी तर म्हणलं बिल कमी झालं नाही हो, लागूनच आलं म्हणलं ते. आता जे हे नवीन मीटर लावलेत ना हे म्हणलं एक नंबर काम केलं म्हणलं लाईनमन साहेब. काय बिल एका म्हणलं पहिले बाबा बाबा आमची म्हणलं भरता घाण होय ना, हे बरं केलं म्हणलं नवीन मीटर. आमच्या घरी आहेत काय दोन लाईट आणि एक टीव्ही, बस दुसरं काय म्हणलं आमच्या घरी. वाटघाटे साहेब गिराईक म्हणलं आणखी भ्रमातच आहे. हे नवीन मीटर राजा जास्त बिल देते हे म्हणलं आणखी आपल्या कंझ्युमरला माहीतच नाहीये. जेव्हा माहित होईल ना तेव्हा म्हणलं आपली काही खेळ नाहीये. आपण राजा महामंडळले याची म्हणलं तक्रार द्यायला पाहिजे बरं.
वाटमारे साहेब जरा शांत बसा म्हणलं. हो म्हणलं आता बिल तर कमी यायला पाहिजे बा, कारण म्हणजे तुमच्या इथे इतका वापरच नाही आहे ना.
आमच्या इथं म्हणलं खरंच वापर नाही आहे लाईनमन साहेब, तरी म्हणलं आम्ही कितलाले बिल भरले तर आता म्हणलं असं नाही झालं पाहिजे बाबा, नाही तर बस हो, नाही तर म्हणलं असं दिव्यादराची पाहिजे आली पाहिजे. अरमान कटायला म्हणलं आम्ही बिल भरू भरू. आता नाही येत तशी पाडी. आता हे नवीन मीटर जे आहेत ना हे चांगले मीटर आहे म्हणलं, जेवढं जायला तेवढंच बिल देते. मग बरं आहे बाबा लाईनमन साहेब.
हा घ्या तुमचं बिल घ्या बरं.
वाटमारे साहेब चला इथून लवकर.
हा हे का बिल या बरं.
पाय ना किती आलं तर.
अहो मला समजते का हो बाबा, तुम्हीच पहा ना किती आला तर.
आता नवीन मीटर आहे तर जास्त बिल नाही येत, जेवढं जाईल मला तेवढंच बिल येते ना. अन आपल्याला इतका वापर बी नाही आहे ना.
पाहू दे बरं किती आहे तर. किती आलं कुठं दाखवतो म्हणा बिल. अरे ती ह्या मायची खटखट, सोळा हजार सोळा हजार रुपये बिल आलं मला एका महिन्याचा. च्या मायले मा घरी काय काय कंपनी आहे का कोणती, काय मिल आहे का मा घरी? अरे बाप रे बाप,
काय म्हटलं, सोळा हजार रुपये?
सोळा हजार बापा.
बंडूला काय एवढं नसन बे, सोळाशे रुपये असन का?
अहो भाऊजी सोळाशे लय होते ना, तीन चारशे रुपये बिल काही नाही वाटत, सोळाशे रुपये बिल महिन्याचा.
अरे बाबा सोळाशे नाही आहे म्हणलं, सोळा हजार रुपये आलं म्हणलं बिल एका महिन्याचा. मायची खटखटले का, लहान झाली म्हणले या लाईन वाल्याची. हा अरे काय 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 लुटून खाते का काय माहित बा.
बापा हे नवीन मीटर तर लय चांगले आहे म्हणे, जेवढं जायला तेवढंच बिल देते म्हणे. मग सोळा हजार रुपये बिलाचं असं काय जायला तर तो घरी काय काय मिल आहे का कोणती कंपनी आहे रे बा?
कटाला बाबा या लाईन वाल्याले बी असं वाटते मस्त दिव्यात राहा, एक रुपया बिल भरायचं काम नाही. सांगा दोन लाईट आणि म्हणलं एका टीव्हीचं बिल जर म्हणलं सोळा हजार रुपये आलं महिन्याचं, तर म्हणलं गरीब लोकांना काय करा, नाही का जीव द्यायची पाहिजे.
बंडू चाल बरं जरा बाहेर रे, बाकीच्या आले विचारू किती आलं तर कोणाचं, आता माय किती आलं का माहित.
हो चाल बरं.
तर गावकरी हो, या लाईट बिलाचं म्हणलं लय खतरनाक काम झालं आहे. आपल्याला म्हणलं या मीटराची जरा कंप्लीट करायची आहे. हे मीटर हटवल्याशिवाय म्हणलं आपल्याला लाईट बिल आपलं कमी होणार नाही, याची म्हणलं सर्वांनी दक्षता घ्यायला लागेल बरं.
तरी म्हणलं मी बजावून सांगितलं होतं बरं सर्वाले, हे मीटर बसू नका देऊ, बसू नका देऊ, कोणीच ऐका नाही मामा ना. तुम्हाला वाटलं फुकटात मीटर भेटू राहिले, घ्या बसून घ्या ना आता.
आता असं का माहित एवढा बिल येन म्हणून असं वाटलं बा, म्हणजे ते लोक म्हणत ना जेवढं जाईन तेवढंच बिल येन, जेवढं जाईन तेवढंच बिल येन. आता तू सांग कोणाच्या घरी काय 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 लय मोठा काय काय मशिनरी आहेत का? हा टीव्ही लाईट असला तर कूलर, हा बैलचे म्हणलं बिल येत ना, त्याच्यानं म्हणलं तेले लोक कटायले होते, म्हणून म्हणलं लोकांना हे मीटर बसू दिले तर.
बरं मी काय म्हणतो, हे मीटर म्हणलं जसे बसवले असे म्हणलं काढून घ्यायला लावावं लागते, नाही तर म्हणलं आता बिल भरता घाण आहे. हो आता घाण तर होणारच आहे, एवढा पैसा भरायचं म्हणलं मग घाण होईन का नाही होईन? मला आठ हजार रुपये आलं ना बिल एका महिन्याचं, आणि काय आहे माघारी असा कोणता वापर आहे म्हणलं. मला साडेसहा आलं ना, मला का कमी आलं का?
तरी मा एवढं नाही ना बा तुम्हाला, बारा हजार तीनशे रुपये आलं म्हणलं बिल. सांगा आता बारा हजार तीनशे राजा एका वर्षात तरी बिल होतं का बारा हजार तीनशे? मले सव्वीसशे आलं ना, घरी कोणीच नव्हतं. हा दोन महिने झाले म्हणलं मी घरी नाही आहे, मला सव्वीसशे बिल आलंच कसं काय मले?
अरे काऊन रे बा वासुदेव, काऊन हसू राहिला?
माया हसण्याला म्हणलं लय मोठं कारण आहे. काहून मला आलं बिल साडेचारशे रुपये आणि आपल्या घरी आहे म्हणलं जुना मीटर, आपल्या घरी म्हणलं त्याले नवं मीटर बसवताच नाही आलं. काहून का म्हणलं माया मीटर आहे अं, घरात, आणि मी गेलतो त्या दिवशी सासरवाडीले, त्यानं म्हणलं तुमच्या या एवढ्या मोठ्या बिलातून मी बचावलो ना.
ब- वासुदेव मग तर भल्लाच उडू राहिला तू, पण म्हणलं टेन्शन घेऊ नको. ते म्हणलं चुन चुन ते घर काढते तर, आणि त्या घरात म्हणलं हे नवीन मीटर बसवते, ध्यानात ठेवतो. याच्यापासून म्हणलं कोणीच वाचत नाही. आपल्याला म्हणलं एक काम करावं लागणार आहे आता. हा, प्रत्येकाला म्हणलं एक अर्ज घ्यायला लागणार आहे, आणि त्याच्यावर म्हणलं शंभर दोनशे आपल्याला सह्या मारून हे म्हणलं आपल्याला सबस्टेशनला द्यायला लागते. तेही कुठे आपला ताल बसते, नाही तर बस सर्वजण मेले म्हणलं मग बिल भरू भरू.
एक काम करू ना मग, ग्रामपंचायतची मस्त मीटिंग बोलावतो आणि आपापल्या वार्डातून मग जेवढे लोकांच्या घरी म्हणलं हे मीटर बसवलेले आहे तर त्याच्या म्हणलं निकालाच्या सह्या घ्यायला होतो ना, आणि हे निकाल जे सह्या आहेत हे म्हणलं आपण त्या सबस्टेशनला पाठवून देऊ, ते कुठे आपला ताल बसन.
अरे बा, मीटिंग बोलवायचं काय काम आहे? त्याच्यापेक्षा म्हणलं दवंडी देऊन टाका ना, घंटो का काम मिळतो मी.
अरे का रे बा, बिल आले का म्हणलं सर्वाचे?
आले, निकाल आले. तो आला का?
अरे बाबा, माया बिल आलं म्हणून तर इकडे आलो मी. अरे बा, बिल येणं होय का काय होय? हा, तुम्हाला किती किती आलं बिल?
अरे निकाल आले तर म्हणलं चार हजाराच्या वरेच आहे, चार हजाराच्या खाली म्हणलं कोणीच नाही ना.
अरे बा, मला तर सोळा हजार रुपये आलं म्हणलं बिल, एका महिन्याचं बिल सोळा हजार रुपये. सांग आता तुम्ही सांगा, माघारी का कंपनी आहे का मिल आहे का काय? हा, अशा कोणत्या म्हणलं लय मोठमोठ्या मी हे चालवतो मशीनरी. सोळा हजार?
सोळा हजार? हो, सोळा हजार, सोळा हजारात आलं म्हणलं. पहिले म्हणलं मलाच तर भरोसा नाही बसत आहे. जेव्हा म्या पाहिलं तेव्हा भरोसा बसला म्हणलं. एका महिन्याचं बिल जर सोळा हजार रुपये आलं तर म्हणलं समोर चलून तर मग वीसच यायचं, वीस यायचं मग डायरेक्ट. रामचंद्रा, खरी गोष्ट आहे म्हणलं तुही. हे मॅटर म्हणलं आपण आताच उचलायला पाहिजे. याच्यावर का म्हणलं आपण हलगर्जीपणा का केला तर म्हणलं झालं आपल्याला म्हणलं जिंदगीभर नाही सुधरायचं. तू सांगले का आपण का महिन्याचे वीस हजार कमवत नाही तर म्हणलं वीस हजार रुपये बिल भरतं कसं काय?
याच्या खिलाफ आवाज उठवायलाच पाहिजे. याची मनमानी चालू देईन नाही मी आता. गरीब लोकांचा रक्त बिन लावला या भोसडीच्या ना, यायले अद्दल घडवा लागते, त्याच्याशिवाय म्हणलं यायचा ताल बसत नाही. तुम्हाला निकाल झाला माझ्यासोबत चला, आपण म्हणलं आत्ताच्या आता अर्जाची तयारी करू आणि पुऱ्या गावात जाऊन म्हणलं सह्या घेऊन आपण. हो, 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 हो.